वर्ष दोन हजार बावीस असाच पावसाळा, विधिमंडळाचं अधिवेशन रंगत आलेलं. दहा जून राज्यसभेची निवडणूक. सत्ताधारी महाविकास आघाडीकडे एकशे साठहून अधिक आमदारांचं पाठबळ. भाजपची संख्या कशीबशी एकशे पंधराला शिवणारी, तरीही भाजपने एक उमेदवार जादा दिलेला. तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस विधिमंडळात ठाण मांडून बसलेले. भाजपचा अतिरिक्त उमेदवार पडणार हे गृहीत धरलेलं. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढत गेली आणि बहुमत असूनही शिवसेनेचा हक्काचा उमेदवार पडला आणि भाजपचे धनंजय महाडिक निवडून आले. दहा दिवसात विधान परिषदेची निवडणूक लागली. तोच चमत्कार पुन्हा घडला. भाजपचे प्रसाद लाड निवडून आले आणि संख्या असूनही काँग्रेसचे हंडोरे पडले. हंडोरे पडले आणि महाविकास आघाडी सरकार सुद्धा गडगडलं. हा अशक्यप्राय चमत्कार घडविणारे मुत्सदी होते देवेंद्र फडणवीस. आता पुन्हा विधान परिषदेची निवडणूक लागली आहे. अकरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. बारा उमेदवार रिंगणात आहे. महायुतीने नऊ उमेदवार रिंगणात उतरवले असून महाविकास आघाडीचे तीन उमेदवार मैदानात आहे. बिनविरोध निवडीची शक्यता संपुष्टात आली असून निवडणूक होणार हे स्पष्ट आहे. दोन्ही पक्षांना अधिकची मते खेचून आणावी लागणार आहेत. महायुतीने ही जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आहे. माणसे जोडण्याचं कौशल्य देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, अशी स्तुती सुमने sharad pawar यांनी मागच्या वेळी उधळली होती. यावेळी देवेंद्र फडणवीस दोन हजार बावीसची पुनरावृत्ती करणार का याची उत्सुकता आहे. विधान परिषद निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने होत असते. त्यातही आमदारांच्या मतांचा कोटा निश्चित करण्यात आलेला असतो. आमदारांना मत देताना पसंतीचा प्राधान्यक्रम द्यावा लागतो. ही प्रक्रिया भयंकर किचकट आणि गुंतागुंतीची असते. चाणाक्ष नेताच हे अग्निदिव्य पार पाडू शकतो. या फडविशीत फडणवीस यांचं कौशल्य यापूर्वी सिद्ध झालं आहे. हा पसंतीक्रम नोंदवणे आणि अन्य औपचारिकता यांच्या संदर्भातील मार्गदर्शन देवेंद्र फडणवीस हे महायुतीच्या आमदारांना करणार आहेत. या निवडणुकीत फडणवीस यांच्या कौशल्याचा खऱ्या अर्थाने कस लागणार आहे. विधान परिषद निवडणुकीत महायुतीने नऊ उमेदवार दिले आहेत. त्यात भाजपच्या पाच उमेदवारांचा समावेश आहे. भाजपने pankaja munde यांना उमेदवारी दिली आहे. भाजपने दोन उमेदवार रिंगणात उतरवले असून त्यात माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचा समावेश आहे. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने शिवाजी गर्जे आणि राजेश विटेकरी यांना उमेदवारी दिली आहे. या निवडणुकीत उबाठा गटाने संख्याबळ नसूनही उद्धव ठाकरे यांचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकर यांना रिंगणात उतरवून निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. तर शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी देऊन रंगत आणली आहे. महायुतीमध्ये भाजपचे एकशे तीन, शिवसेनेचे चाळीस आणि राष्ट्रवादीचे चाळीस आमदार आहेत. महायुतीमध्ये maharastra नवनिर्माण सेनेचा एक आमदार, बहुजन विकास आघाडीचे दोन आमदार आहेत.
प्रहार जनशक्ती पक्षाचा एक आमदार, इतरांसह महायुतीचं संख्याबळ दोनशे तीन इतकं आहे. महाविकास आघाडीकडे काँग्रेसचे सदोतीस, ठाकरे गटाचे सोळा, राष्ट्रवादी sharad pawar गटाचे बारा, समाजवादी पक्षाचे दोन, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा एक आणि शेतकरी आणि कामगार पक्ष अशा एकोणसत्तर आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे विधान परिषदेत काटेकी टक्कर होणार हे स्पष्ट आहे. बारा जुलैला ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे.